नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रमैत्रिणींनो, लोकसभा निवडणुकीचं शेवटचं म्हणजे महाराष्ट्रातलं शेवटचं पाचव्या टप्प्यातलं मतदान येत्या 20 तारखेला होणार आहे आणि ते मुंबई MMR म्हणजे मुंबईतल्या 6 जागा, कल्याण, भिवंडी, ठाणे असे सगळे MMR रिजनमधले प्रदेश आणि नाशिक, दिंडोरी, धुळे अशा सगळ्या भागांमध्ये होणार आहे. आणि आता हा सगळा भाग हा शिवसेनेचा प्रभावाचा भाग कायम राहिलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा इथे इलेक्शन्स होणार आहेत, इथे निवडणुका होत आहेत, त्यावेळेला सहानुभूतीचं नॅरेटिव्ह अत्यंत जोरकसपणे मांडण्याचा प्रयत्न चालू आहे. शिवसैनिकांकडनं तो चालू आहे, त्याच्यात ते मी समजू शकते, पण त्याच्याही पेक्षा आघाडीवर मराठी माध्यमं आहेत जी उद्धव ठाकरेंच्या बाजूनी जोरदार बॅटिंग करतात आहे. पण मतदारांचं म्हणणं असंच आहे का? मतदार असाच विचार करतात का? सहानुभूतीच्या फॅक्टरबद्दल मतदान ठरवण्या इतका महत्त्वाचा असतो का? याबद्दलच मी आज बोलणार आहे, याचाच आपण विचार करूया. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काल महाराष्ट्रात 2 सभा झाल्या, एक दिंडोरीला आणि एक कल्याणला. कल्याणच्या सभेला उत्स्फूर्त आणि चांगला प्रतिसाद होता आणि त्यानंतर घाटकोपरमध्ये रोड शो झाला, त्यालाही खूप उत्तम प्रतिसाद होता. त्याच्यानंतर नाशिकमध्ये उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा झाली. मुद्दाम माजी मुख्यमंत्री असा उल्लेख करावा लागतोय कारण कधीतरी आपण थोडा काळ का होईना आणि तिकडंबाजी करून का होईना पण आपण या पदावर कधीतरी होतो, या घटनात्मक पदावर आपण कधीतरी होतो, याचा त्यांना पूर्णपणे विसर पडावा अशी परिस्थिती आहे असं त्यांच्या भाषणातनं दिसतं. कारण की पूर्ण भाषण हे कुठल्याही कधीतरी घटनात्मक पदावर बसलेल्या माणसाचं नाही, सतत शिवीगाळ, सतत द्वेष, सतत सतत अर्वाच्य भाषा आणि हे वाढत चाललंय. प्रत्येक भाषणामध्ये याचा स्केल वाढत चालला आहे असं दिसतं. कधी कधी तर मला असं वाटतं की यापेक्षा पूर्वीचा 9 वाजताचा भोंगा बरा होता असं म्हणायची वेळ आलेली आहे. त्यापेक्षा वाईट भाषण हे देतात, ज्याच्यामुळे म्हणजे किंवा असं म्हणावं लागेल की वो सिर्फ ट्रेलर था, पुरी पिक्चर दिख रही है. थोडक्यात पूर्ण भाषण हे सतत शिवीगाळ, अर्वाच्य भाषा, सतत निगेटिव्हिटी, नकारात्मकता, हे नको ते नको ते नको, कशाही गोष्टींवरनं वाद, कोणाची तरी लायकी काढायची, कोणाचं तरी हे करायचं. मागे मी एका व्हिडिओत जसं म्हटलं तसं ज्या नेत्याला इतकी सहानुभूती, इतकं प्रेम लोकांचं मिळत आहे असं ज्यांचा त्यांचा दावा आहे, तर त्यांच्या बोलण्यामध्ये तो आनंद दिसायला हवा, ती कृतज्ञता दिसायला हवी, ते प्रेम दिसायला हवं. तसं न दिसता नुसतीच चीड, द्वेष, शिवीगाळ, अस्वस्थता, अस्थिरता ही का भाषणातून दिसते? म्हणजे मानसिक संतुलन गेल्यासारखी खरोखरच परिस्थिती आहे. म्हणजे अशा व्यक्तीबद्दल, अशी जी बडबड करणाऱ्या व्यक्तीबद्दल महाराष्ट्रातल्या लोकांना, मुंबईकरांना सहानुभूती आहे ती कशाबद्दल नेमकी? कारण मराठी माध्यम हे सतत कोणत्याही मतदारसंघाचा आढावा घेत असताना हे सांगण्याचा, हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की उद्धव ठाकरे यांच्या मागे खूप सहानुभूती आहे, उद्धव ठाकरे यांच्या मागे खूप सहानुभूती आहे. म्हणजे महाराष्ट्रातला मतदार इतका असंस्कृत झालाय का की त्याला देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, घटनात्मक संस्था यांच्याबद्दल शिवीगाळ केलेली वाटते, याला त्याला आवडते आहे, याला त्याला फक्त नावं ठेवणं हे आवडतं आहे, आपल्याबद्दल काहीही सकारात्मक न सांगणं, देशाच्या योजना काहीही न सांगणं, देशासाठी पुढे काय करणार आहे हे न सांगणं, पर्याय न देणं, हे न काहीही न करता फक्त फक्त शिवीगाळ आणि सगळ्या तमाम घटनात्मक संस्थांवर दाखवलेला अविश्वास, हे सगळं मुंबईच्या मतदारांना आवडतं, हे सगळं महाराष्ट्राच्या मतदारांना आवडतं. इतका महाराष्ट्रातला मतदार निर्बुद्ध आणि असंस्कृत आहे असं मराठी माध्यमांना वाटतं का? असं मला म्हणजे विश्लेषक असं ठासून सांगण्याचा प्रयत्न करतात की शिवसेनेत झालेली फाटाफूट शिवसैनिकांना आवडली नाही, त्यांना ती गद्दारी वाटते. असं जर असेल शिवसैनिकांचं म्हणणं, तर मग माझा त्या शिवसैनिकांना पर्टिक्युलरली प्रश्न आहे की हे शिवसैनिक भारतीय नाहीत का? हे शिवसैनिक महाराष्ट्राचे नागरिक नाहीत का? 2019मध्ये ज्या देवेंद्र फडणवीसांच्या नावावर त्यांना मुख्यमंत्री करायचं अशा प्रचार सभांमधून अशा घोषणा झाल्यानंतर सुद्धा ज्या पूर्ण महाराष्ट्राने त्यांना निवडून दिलं आणि त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी कौल दिला, त्यांना त्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री न होऊ देण्यासाठी लोकांनी नाकारलेले, याच शिवसैनिकांनी नाकारलेले शरद पवार, याच शिवसैनिकांनी नाकारलेली काँग्रेस पुन्हा जेव्हा तुमच्या मालकांनी सत्तेवर आणून बसवली तेव्हा ती तुमच्यासोबत केलेली गद्दारी नव्हती का? ह्याचा विचार कधी तुम्ही करणार आहात का? म्हणजे खरं तर शिवसैनिकच नाही तर भाजपाचाही मतदार या फसवणुकीमुळे पेटून उठायला हवा होता. मी स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे म्हणून मतदान 2019 साली केलं होतं, तर ती फसवणुकीची भावना आपल्या मनातही असायला हवी होती. पण भाजपाचा मतदार मध्यमवर्गीय, सौम्य असा असतो, त्याच्यामुळे तो पेटून उठत नाही. म्हणजे तो सावरकरांवर जीवापाड प्रेम करणारा असतो, पण सावरकरांचा अपमान झाल्यावर तो पेटून उठत नाही, तो निषेध नोंदवतो, तो मनातल्या मनात त्याची नोंद करतो, पण तो रस्त्यावर उतरत नाही, जाळपोळ करत नाही, गद्दारी बिद्दारी शिवीगाळ असे शब्द वापरत नाही. पण हा भाजपाचा मतदार, हा शिवसेनेचा कोर मतदार, ज्यांनी युतीचं सरकार यावं म्हणून मतदान केलं होतं, त्याची फसवणूक झाली म्हणून तो दुखावला नसेल का 2019 साली? मग त्यानंतर ज्या सगळ्या घटनाक्रमांची सुरुवात झाली त्याला जबाबदार कोण आहे? हा मतदार किंवा हा शिवसैनिक कधीही बसून विचार करणार नाही का? सगळं झालं गेलं विसरून जाणार आहे का?
तो 2.5 वर्षांचा कार्यकाळ तोही विसरणार आहे का? कोरोनामधला सगळा महाराष्ट्रातला हाल हवाल तोही विसरणार आहे का? ह्याचा शिवसैनिक म्हणजे जे शिवसैनिक बाळासाहेबांच्या नावाने इमोशनल होतात त्या शिवसैनिकांच्या मनात कधीही हा विचार येत नसेल का की बाळासाहेबांना काँग्रेससोबत जाणं आवडलं असतं का? बाळासाहेबांना इतकं इतकं भयंकर 180च्या ह्याच्यामध्ये युटर्न घेणं हे आवडलं असतं का? याचा ते विचार करतात का शिवसैनिक? कदाचित करत नसावेत. ज्या अर्थी मराठी माध्यमं असं सतत सांगत असतात की ते करत नाही, त्या शिवसैनिक हे असतात, ते करत नसावेत. पण मतदार नक्कीच करतील आणि मुंबईकर मतदार तर नक्कीच करतील. कारण सतत बॉम्बस्फोट, हल्ले, घातपाती कारवाया अशा भयाच्या वातावरणात लोकलमधून हिंडताना किंवा सगळीकडे जाताना आयुष्य पूर्ण असंच घालवलेल्या मुंबईकराला, अस्थिर मुंबईकराला गेल्या 10 वर्षातली सुरक्षितता दिसत नसेल का? त्याला गेल्या 10 वर्षात आपलं शहर सुरक्षित झालं आहे आणि शहरात एकही हल्ला झालेला नाही आहे ह्याचा अनुभव येत नसेल का? आपल्या शहरात मेट्रो आली आहे, कोस्टल रोड झालेला आहे, इतर सुविधा होत आहे, हे पाहूनही केवळ ठाकरे पितापुत्र यांना मुख्यमंत्री होता यावं, त्यांच्या अपमानाचा बदला त्यांना घेता यावा म्हणून मुंबईकर स्वतःचा जीव धोक्यात जाईल अशी परिस्थिती निर्माण करणारं सरकार पुन्हा आणण्यासाठी इतका जीवावर उदार झालेला आहे का? म्हणजे यांचा सहानुभूतीचा निष्कर्ष तरी काय आहे की मुंबईकराला स्वतःची सुरक्षितता नको आहे, मुंबईकरांना स्वतःचं सुखावह जगणं नको आहे, त्यांना मुंबईतले प्रकल्प पूर्ण व्हायला नको आहेत, त्यांना मुंबईमध्ये व्यवसाय नको आहेत, फक्त त्यांना ठाकरे कुटुंबाचं पुन्हा एकदा हे असलेलं हवं आहे. ज्या महापालिकेला वर्षानुवर्ष मुंबईच्या मतदारांनी खूप दिलं, खूप दिलं, त्या महापालिकेकडनं किंवा त्या शासनाकडनं आपल्याला काहीच मिळालेलं नाही, ह्याचा विचार मुंबईतला मतदार कधीच करत नाही का? म्हणजे एक स्थिर सरकार केंद्रात ते देण्यासाठी मुंबईकर उत्सुक नाही असं यांना वाटतंय आणि त्याच्याऐवजी कडबोळे असलेलं नाही, कडबोळे असलेलं नाही, मजबूर सरकार, मजबूत नको, देशाला मजबूत सरकार नको आहे, मजबूर सरकार हवं आहे. हे माझे शब्द नाही आहेत, हे आदित्य ठाकरेंचेच शब्द आहे की अनेक पक्षांचं कडबोळं असलेलं मजबूर सरकार देशाला हवं आहे, कारण की ते सरकार लोकांचा विचार करतं. नाही, असं सरकार देशाने अनुभवलं आहे. अशा सरकारमधले घटक पक्ष फक्त स्वतःच्या पक्षाचा विचार करतात आणि देशहिताच्या अनेक मुद्द्यांवर चांगला पंतप्रधान असेल तरीही त्यांना कॉम्प्रोमाइजच करावे लागतात, हे देशाने अनुभवलं आहे. त्यामुळे असं मजबूर सरकार मुंबईकरांना हवं आहे का? आणि ते मजबूर सरकार निवडून देण्यासाठी मुंबईकर पुढे येतील का? सहानुभूतीचा हा फॅक्टर इतका महत्त्वाचा आहे का की मुंबईकर हा सगळा विचार करणार नाही असं मराठी माध्यमांना वाटतं, असा माझा प्रश्न आहे. म्हणजे सहानुभूती म्हणजे नेमकं काय हा जेव्हा मी विचार करते, मी अनेकदा शिवसैनिकाच्या भूमिकेत जाऊन विचार करण्याचा प्रयत्न करते की सहानुभूती म्हणजे काय? माझा घर, माझा पक्ष, माझं हे चोरलं, माझा बाप, अमुक तमुक अशी शिवराळ भाषा, अशा शिवराळ भाषेचा सन्मान करणं म्हणजे सहानुभूती. आपल्यासाठी योजना आणणाऱ्या, प्रकल्प राबवणाऱ्या, आपल्याला सुरक्षितता देणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकार प्रती कृतज्ञ होणं म्हणजे सहानुभूती. म्हणजे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती असं म्हणणं आहे. म्हणजे गेल्या गेल्या 10 वर्षात, पहिल्या 5 वर्षात, पहिली 5 वर्ष देवेंद्र फडणवीसांची आणि नंतरची 2.5 वर्ष शिंदे सरकारची, ही 7.5 वर्ष आणि 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार, याचं कंपॅरिझन मतदार करत नसेल का? हे सोडा, नरेंद्र मोदींची 10 वर्ष आणि त्याच्या आधीची 10 वर्ष किंवा आत्ता इंडिया आघाडीमधनं राहुल गांधी, उद्धव ठाकरे, आणखी कोणी, ममता बॅनर्जी, केजरीवाल यांच्यापैकी कोणाला पंतप्रधान पदी बसवणं हा मुंबईकराचा हेतू असू शकतो, कारण ही देशाची निवडणूक आहे. राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी ती प्रेझेंट केली जाते आहे, तसं आहे. पण इंडिया आघाडीतलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही कोणालाही पंतप्रधान करू शकतो. मग यापैकी कोणता पंतप्रधान मुंबईकरांना चांगला वाटत आहे की मुंबईकर सहानुभूतीच्या फॅक्टरवर नाही नाही आम्ही सहानुभूतीलाच मतदान करणार, आम्हाला उद्धव ठाकरेंचं घर काहीही करून वसवायचं आहे, आम्हाला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री किंवा जे काय असेल ते त्यांना बसवायचं आहे, म्हणून मुंबईकर मतदान करेल, म्हणून महाराष्ट्रातला मतदार मतदान करत असेल, असं इंटरप्रिटेशन मराठी माध्यमं कोणत्या आधारावर करतात हे मला अनेक बाजूंनी विचार करून सुद्धा कळत नाही. म्हणजे मी म्हणून आज अगदी थेट आणि सोपे प्रश्न मतदारांसमोर ठेवते की या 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 फॅक्टर्सवर तुम्ही विचार करताय का? या फॅक्टर्सवर मतदार, मला खात्री आहे की मतदार विचार करतायत. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, केंद्रात आणि राज्यातही ठाकरे, शरद पवार, इंडिया आघाडी यांचं सरकार येणं ही मराठी माध्यमांमधल्या अनेक चहा बिस्किट पत्रकारांची स्वतःची गरज आहे. ती त्यांची स्वतःची गरज आहे, त्याच्यात मतदारांचा किंवा देशाचा विचार नाही. त्यामुळे त्यांचं नॅरेटिव्ह तसंच असणार आहे. मग ते जिरेटोप, वडापाव, अमुक तमुक, अपमान, मान अपमान, ठाकरे कुटुंबाचा अपमान, हे ते या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला फिरवत राहणार आहे. अशा नॅरेटिव्हला बळी पडू नका आणि असं समजू नका की सहानुभूतीच्या जोरावर ही निवड, सहानुभूती एका कुटुंबाप्रती, पवार असेल किंवा ठाकरे असेल, या सहानुभूतीसाठी बाकी सोडा, तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालणार आहात का, हा मतदारांनी विचार करावा आणि मतदानाला जावं, असं सरळ सरळ आवाहन मी करते आहे. या नॅरेटिव्हला बळी पडू नका. असो, आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.